उत्तरदानीवर लागलेली जोडी आहे. कमकासूर पटेल यांच्या
चला मागे होऊन जा सगळे. या दुसऱ्या जोड्या येऊ द्या.
रणवीर सोहेब पटेल नांदी मध्य प्रदेश उत्तरदानीला सेकंद लावण्यासाठी धावलेली जोडी आणि ने सेकंद बनवलेले आहेत
30 96 96.
30.46. उजवीला आहे चेतक आणि डावीला बंडोल. प्रसिद्ध जोडा मालक रामलालजी कटरे यांच्या घरचा साज उत्तरदानीला सेकंद लावण्यासाठी सज्ज आहे.
यांचे स्वागत पट समितीचे सचिव हिवराजी शेडगे करते, तसेच सोबत रामकृष्णजी गिरपुंजे राहते.
बरं, डिलीट मारजा मग.
मारू.
हां,
हे कालचे नाही मारले, मारू काय?
झाले ना?
हो, कालचे.
हो, मारा.
तिकडचा तो लाईव्ह साठी नाही का? तरी खालची पण बटन नाही नाही का? खालच्या हे करावं लागतं ना.
मागील वर्षीचा 2 नंबरचा उपविजेता राहिलेला चेतक या ठिकाणी सेकंद लावण्यासाठी सज्ज.
जो आता मागून टाकला तो हे जाते का?
बघू शकता उत्तरदानीला रामलालजी कटरे यांचा बंडोल आणि चेतक सेकंद लावण्यासाठी सज्ज आणि जोडी सुटलेली आहे. रफ्तार किंग बंडोल आणि चेतक.
चला बाजूला होऊ द्या भाऊ. काळा शर्ट, काळा शर्ट.
रफ्तार किंग चेतक आणि बंडोल उत्तरदानीवरून
चला सगळे मागे व्हा आता. दुसऱ्या जोड्या येऊ द्या.
धावत आहेत.
हात सोडत.
भूपेश जतीनलाल.
बघू आणि सध्या तरी सेकंद बनवलेले आहेत चेतक आणि बंडोलने 30.95 सेकंद.
95.
सेकंद लावण्यासाठी उत्तरदानीला सज्ज करायल आणि नंद्या अजिम पटेल बिहिरिया मध्य प्रदेश यांचा घरचा साज उत्तरदानीला सेकंद लावण्यासाठी. आणि खूपच सुंदर
चला बाकी बाजूला होऊन जा तुम्ही, बाकी बाजूला होऊन जा.
करायल आणि नंद्या सेकंद लावण्यासाठी उत्तरदानीवरून धावत आहेत. टू व्हीलरची प्रबळ दावेदारापैकी एक बैलजोडी
दुसरी जोडी येऊ द्या लवकर. चला सेकंड वाले लवकर
करायल आणि नंद्या उत्तरदानीला सेकंद लावण्यासाठी धावत आहेत.
लवकर
आणि धावून या जोडीने सेकंद बनवलेले आहेत ते आपण बघू शकता स्क्रीनवर.
बाकी बाजूला होऊन जा. चला मागे आपलं
या जोडीने सेकंद बनवलेले आहेत
चला जोडी येऊ द्या. जोडी मालक कृपया आपसे विनती है कि कृपया जल्दी जल्दी आपकी जोड़ी लाइए लाइन पे.
31.64 सेकंद, 31.64.